नमस्कार. आता आपण पाहत आहोत नर्मदा पुराण आणि हा अध्याय आहे 92, मुंडी तीर्थ वर्णन. त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. त्वदंबुली नदीन मीन दिव्य संप्रदायकं कलौ मलौघ भारहारी सर्वतीर्थनायकं सुमच्छ कच्छ नक्र चक्र चक्रवाक शर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. हे देवी नर्मदे, तुझ्या पाण्यात त्यावर अवलंबून असलेले मासे राहतात असे नाही, तर तुझ्या कृपेने त्यांनाही उत्तम गती प्राप्त होते. या कलियुगात पापांचा सतत ओघ चालू आहे. त्या सर्व पापांचा भार नाहीसा करणारे असे तू सर्वश्रेष्ठ तीर्थ आहेस. तुझ्या पाण्यात राहणारे मासे, कासव, कच्छ मच्छ नक्र कच्छ सुसरी, तुझ्या काठी वास्तव करणारे चक्रवाक पक्षी, पोपट इत्यादी सर्वांना तू सुख देतेस. हे देवी नर्मदे, तुझ्या चरणकमलांना माझे वंदन असो. आता हा अध्याय 92 पाहूया आपण, मुंडी तीर्थ वर्णन. श्री मार्कंडेय ऋषी म्हणतात, हे राजन, तुला मुंडी तीर्थाचा महिमा सांगतो. पूर्वी महादेवांनी एकदा ब्राह्मणाचे रूप घेऊन अनेक कुष्ठांनी ग्रस्त झाल्याचे भासविले. त्यांचा तो अवतार सामान्य जनाला अतिशय घृणा वाटणारा होता. संपूर्ण शरीराला दुर्गंधी पसरली होती. अंगावरील वस्त्र मलिन होऊन हातापायाकडून रक्त आणि पू वाहत होते. असे शिवशंकर श्राद्धकाळी श्राद्ध भोजन करण्याकरता मुंडीच्या घरी आले. आता मुंडी नावाचा ब्राह्मण होता किंवा भक्त होता, नाही, मुंडी नावाचा ब्राह्मण होता. मुंडीने या ब्राह्मणाचे स्वागत वा अन्न तर दिलेच नाही, उलट त्याची निर्भत्सना करून त्याला हाकलून लावले. तुला पाहून आमचे मंगल अन्न अमंगल होईल असे तो म्हणाला. महादेव त्यावर म्हणाले, तुझ्या पाहण्यानेच अन्न अमंगल हो. आणि दरिद्री ब्राह्मण वेशधारी महादेव निघून गेले. घरात येऊन पाहतात तो ब्राह्मणाची पाने वाढू लागला तेव्हा अन्नपात्रात किडे आणि आळ्या पडल्याचे पाहिले. सर्व ब्राह्मणांनी त्या सांगितले, हे मुंडी, जो ब्राह्मण दरवाजात आला होता ते साक्षात शिव असतील, त्यांना तू हाकलून the less म्हणून हा प्रकार घडला असावा. एकदा भगवान शिवशंकरांनी काय केलं, एका कुष्टी ब्राह्मणाचं रूप घेतलं, ज्याला गलित कुष्ठ झालं. गलित म्हणजे त्या जखमातून पू गळतो, रक्त गळतं, वास येतं, असं रूप घेतलं. कपडे अंगावरचे मळलेले, आणि असा तो या मुंडी नावाच्या ब्राह्मणाच्या घरी आला. त्या ब्राह्मणाने त्याला काही अन्न पाणी तर दिलंच नाही, पोरं हाकलून लावले की तुझ्यामुळं माझं ते मंगल आहे ते अमंगल होईल, इथली गोष्ट, अन्न माझं खराब होईल. तो म्हणे तुझ्या नजरेनेच हे अन्न खराब हो, आणि निघून गेला तो ब्राह्मण. आणि खरंच तो मुंडी ब्राह्मण घरात येऊन पाहतो तर सगळ्या अन्नामध्ये आळ्या पडलेल्या आहेत.
आता मग ब्राह्मणाने सांगितलं की तो जो आला होता ना दरवाजामध्ये ब्राह्मण, तो कदाचित साक्षात शिवशंकर असावेत, तू त्यांना हाकलून दिले म्हणून हा प्रकार घडलेला आहे. आता मला एक गजानन विजयामधला एक अध्याय आहे की त्यामध्ये ते महाराज विस्तव आणायला पाठवतात का सोनाराकडे कशाला तरी मुलांना पाठवतात आणि तो काय देत नाही आणि महाराजांच्याबद्दल अजून वाटेल तसं बोलतो. आणि मग ते चिंचवणी हा तिकडचा प्रकार आहे प्रसिद्ध मराठवाड्याकडचा, विदर्भातला. तर ते ब्राह्मण जेवायला बसलेले असणार अशी श्राद्धाची पानं, तर ते सगळं चिंचवण्याला आळ्या पडतात. आणि मग तो सोनार येतो, हातापाया पडतो आणि सांगतो की मी तुम्हाला विस्तव दिला नाही, मी तुम्हाला हे केलं, तर तुम्ही म्हणजे माझं क्षमा करा, तुमचा अपमान केला मी. मग ते महाराज म्हणतात, अरे कशाला खोटं बोलतो रे, जा बघ जा, तुझं चिंचवणी कसं निर्मळ आहे, त्यामध्ये काही नाही. पुन्हा जाऊन पाहतात तर ते चिंचवणी म्हणजे आपल्याकडे जसं गुळवणी असतं, गुळ आणि चिंच घालून किंवा गुळ आणि दूध घालून गुळवणी असतं, तसं तिकडचं जेवणाला काहीतरी चिंचवणी नावाचा प्रकार असेल, मग त्याच्यातल्या आळ्या नष्ट होतात. तद्वतच हा इथला अध्यायाची कथा आहे जी मला गजानन विजयामध्ये तशाच प्रकारची कथा वाचलेली मी आहे. तेव्हा त्या मुंडी ब्राह्मणाला मोठा पश्चाताप झाला. तो रुदन करून महादेवाची क्षमा याचना करू लागला. जर ब्राह्मण जेवले नाही तर श्राद्धघात होऊन पितर उपाशी जातील, म्हणून संकट टाळण्याविषयी प्रार्थना करू लागला. त्यावेळी ब्राह्मणाने त्याला पवित्र नर्मदा जल आणून प्रोक्षण करण्यास सांगितले. त्याप्रमाणे ते दिव्य पवित्र जल अन्नावर प्रोक्षण केले. त्यामुळे तत्काळ अन्नाची शुद्धी होऊन किडे नाहीसे झाले. त्यानंतर ते पवित्र जल सर्वांनी ग्रहण केले. श्राद्ध कर्म पूर्ण झाले. त्यामुळे मुंडीने तेथेच शिवलिंगाची स्थापना केली व आपल्याला श्राद्धघाताच्या संकटापासून वाचवले म्हणून मोठ्या आनंदाने यथासांग पूजन केले. म्हणून त्याच्या नावाने हे मुंडी तीर्थ प्रसिद्ध आहे. येथे पिंडदान केल्यावरती गयेवर श्राद्ध केल्यासारखे आहे. येथील अन्नदानाचे महत्त्व फार मोठे सांगितले आहे. असा मुंडी तीर्थ वर्णन नावाचा महिमा नावाचा अध्याय येथे समाप्त झाला आहे. त्यामध्ये श्राद्धविधीविषयी एक सांगते, थोडंसं माहिती असणारं. आपल्या पूर्वजांचं पितरांचं श्राद्ध जरूर करावं. श्राद्धविधी शक्यतो प्रत्येकाने करावाच, वर्षातून एकदा तरी करावा. जे आपले पितर असतात ते मोठ्या आशेने येतात आणि मग जर आपल्याकडनं त्यांना साधं पाणी देखील नाही मिळालं तर ते खरोखर शिव्याशाप देत जातात. आणि पितरांना तूप घातलेली खीर खूप आवडते, पायसम द्यायचं त्यांना. आणि जर आपले कोणी ओळखीत आहे, नातेवाईक आहे, मित्र आहे, ज्याला कोण मुलबाळच नाही किंवा ज्यांची मुलं अतिशहाणी नास्तिक असून असलं काही मानणारे नाहीत, अशा लोकांचं देखील नाव आपण श्राद्धविधीमध्ये घ्यावं. 12, 14, 15 काय असतील ते पिंड पाडावे, हे सगळं फॉलो करावं. आम्ही करतो. आमचे दोन्हीकडचे सासर माहेरचे आई वडील, चुलते, काकू जे काही आहेत दोन्हीकडचे, यांचे चुलत भाऊ, सगळ्यांचं नाव आम्ही घेतो. त्यांना भले वारस असो वा नसो, आणि सगळ्यांचा एकदा पिंडदान करायचं आणि त्यांना वर्षातून एकदा पाणी द्यायचं, तर आपल्याला त्यांचे आशीर्वादच मिळतात. नर्मदे हर. अध्याय 93, अमलेश्वर तीर्थ महिमा. श्री मार्कंडेय सांगतात, राजन, शिवशंकरांनी एकदा दिव्य लीला केली. बालकाचे रूप धारण केले. नर्मदेच्या काठी अनेक बालकांबरोबर आवळ्याबरोबर खेळू लागले. खेळता खेळता त्यांच्या हातातील आवळा जमिनीवर पडला. जमिनीवर आवळा पडताच तेथे दिव्य लिंग तयार झाले. हेच ते अमलेश्वर लिंग होय. ह्या भगवंताची विलक्षण अशी बाललीला पाहण्याचे महत्भाग्य सर्व देवांना मिळाले, म्हणून या लिंगाचे महात्म्य विलक्षण आहे. येथे दानाचे, स्नानाचे फार महत्त्व आहे. या ठिकाणी भगवंताच्या अनेक लीलांचा अनुभव येतो. या ठिकाणी स्नानाचे आणि दानाचे विशेष महत्त्व आहे. या ठिकाणी भगवंताच्या अनेक लीलांचा अनुभव येतो. तसेच भक्तिशास्त्रात मोक्षसुख मिळवणे सोपे असल्याने ज्ञानेश्वरांनी सांगितले आहे, करतली आवले जैसा हरी. यातून साधकाने उत्तम निष्ठेने भगवंताचे स्मरण केले. यातून साधकाने उत्तम अशा निष्ठेने भगवंताचे जर स्मरण केले तर योगी यांना दुर्लभ असणारे मोक्षाचे सुख आपल्याला मिळते. तो सहज ठेवल्यास, सहज भाव ठेवल्यास तो सहज दिसावा तद्वत मोक्ष डोळ्यासमोर येऊन उभा राहतो. हे रहस्य दाखवण्यासाठी अमलेश्वर नामाभिधान त्याचे केले आहे. त्याप्रमाणे प्रत्यक्ष सदाशिव भवरोगाचे सुजाण वैद्य आहेत. त्यामुळे भवरोग झालेल्या रुग्णाने सदाशिव नामरूपी औषध घेतले तर निश्चित रोगाचे निर्मूलन होऊन उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल, असाही धन्व्यार्थ सांगितला जातो. असा अमलेश्वर महिमा वर्णन नावाचा अध्याय पूर्ण. तर आपल्या बऱ्याच ठिकाणी पुराणामध्ये करतल आवळा, करतल मळ हा शब्द आहे. म्हणजे एखादी गोष्ट काय माझ्या तर हाताच्या मळासारखी आहे आणि करतल आवळा, तर त्याचा हा मला आज रेफरन्स कळला की शंकराने खेळलं होतं तळवा हातात घेऊन, त्याच्यामध्ये आवळा घेऊन खेळत होते, तद्वत ते मोक्ष मिळवणं म्हणजे तुम्हाला तर हातात घेतलेल्या आवळ्याप्रमाणे आहे असं ज्ञानदेव सांगतात. इथे हा अध्याय समाप्त झालेला आहे. नर्मदे हर. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 94, लोटेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. श्री मार्कंडेय सांगतात, राजन, मी तुला लोटेश्वर तीर्थाचा महिमा सांगतो. धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चारही पुरुषार्थ सिद्ध करणारी पुण्यशालिनी धर्मवादिनी माता नर्मदा ही समुद्रामध्ये मोठ्या वेगवान लाटांनी मिसळू लागली. त्यावेळी सागराला असा प्रश्न पडला, माझ्यामध्ये कोणती महानदी मिसळत आहे असा विचार केला. तो समुद्र जेव्हा तिचा दिव्य प्रवाह पाहण्यासाठी समोर गेला, सन्मुख गेला, तेव्हा त्याने पाहिले की प्रत्यक्ष शंकरापासून निर्माण झालेली ही सुकन्या नर्मदा आहे. समुद्राने जाऊन तिला नमस्कार केला आणि तो म्हणाला, माते, माझ्यात अनेक प्रकारच्या दुर्गुणाचा समावेश आहे. मी कोणाच्या उपयोगासही येत नाही. माझ्यातील रत्नराशी कालपरतत्वे कमी कमी होत आहेत. ब्राह्मण माझ्यातील तीर्थ म्हणून एकही कुशाने प्रोक्षण करीत नाहीत. त्यावर माता नर्मदा म्हणाली, तू सर्वसिद्ध अशा शिवाचे पूजन कर. त्यावेळी समुद्राने ते मान्य केले. तो म्हणाला, माते, माझ्यासाठी तूच शिवरूप आहेस. तुझ्यामुळेच माझ्यातील अमंगल दोष नाहीसे होऊन मी कृतार्थ होईन. तुझ्या सानिध्यामुळे माझ्यातील दिव्य रत्नराशी वाढतील. तूच जगद्धात्री असल्याने तुझे हे दिव्य जल माझ्यात मिसळून मीच तीर्थरूप होईन. जसा लोखंडाला परिसाचा स्पर्श व्हावा व त्याचे तत्काळ सुवर्णात रूपांतर व्हावे, त्याप्रमाणे माझे अमंगलत्व नाहीसे होऊन मलाही तीर्थाचा सन्मान मिळेल. माझ्या जलाने जे स्नान करतील त्यांना माते तुझेच दिव्यजल माझ्यात असल्याने नर्मदेत स्नान केल्यासारखे होईल. समुद्रात स्नान केल्यावर तर सगळ्याच नद्यांचं स्नान केल्याचं पुण्य मिळतं. माझ्यातील ते जल सूर्य बाष्परूपाने माझ्याकडून घेऊन मेघ बनून संपूर्ण जगास तुझ्या जलाने पवित्र करतील. त्यामुळे सबंध पृथ्वी धनधान्य समृद्धीने युक्त होईल. या समृद्धीमुळे गायी, ब्राह्मण, राजा, प्रजा त्याची सर्वजण सुखी होतील. ते तुझी व भगवान शंकराची उपासना करून तुझ्या स्वरूपास प्राप्त होतील. अशी तू जगत कल्याणी होशील. असे त्याचे स्तुतिवर्णन ऐकून नर्मदा आनंदित झाली. तिने त्यास उत्तम आशीर्वाद दिले. त्याच्याजवळील मिठामुळे जे न्यूनत्व होते ते गेले. अतिप्रसन्न मनाने समुद्राने लोटेश्वर नामक शिवलिंगाची प्रतिष्ठापना समुद्र आणि नर्मदेचा संगम येथे त्या प्रवाहात केली आहे. म्हणून येथे येऊन भक्त असे म्हणतात, ओम नमो विष्णुरूपाय तीर्थनाथाय ते नमः. जे कोणी ह्या ठिकाणी येऊन शिवशंकर, नर्मदा, समुद्र यांचे पूजन करतो त्याची ऐहिक आणि पारलौकिक भरभराट होते. समुद्र यांचे हे लिंग जरी दिसले नाही तर त्याचा महिमा फार मोठा आहे. असा लोटेश्वर तीर्थ महिमा अध्याय पूर्ण झाला. म्हणजे हे लिंग पाण्यात आहे, हे दिसत नाही. आता याच्यामध्ये काय कथा दिली छोटीशी, की नर्मदा शेवटी आपल्या मोठ्या मोठ्या भव्य लाटांनी सागरात मिसळत होती. सागराला प्रश्न पडला, कोणती महानदी येते आहे आता? मग त्यांनी पाहिलं तर नर्मदा. मग त्यांनी नमस्कार केला की तू शंकराची सुकन्या आहेस माते, पण मी काही कामाचा नाही कोणाच्या, माझ्या दुर्गुण आहेत, माझ्याकडे विशेष काय नाही. म्हणजे मीठ ना, खारट पाणी, समुद्राचं पाणी ना शेतीला उपयोगी असतं ना पिण्यासाठी उपयोगी असतं. आणि माझ्यातल्या रत्नाच्या राशी पण हळूहळू कमी होतात, त्याला रत्नाकर म्हणतात ना समुद्राला. मग ब्राह्मण माझ्यातल्या तीर्थाने प्रोक्षण करत नाही. म्हणजे आपण ते इतर तीर्थ मागवतो सगळी सप्तनद्या, जल आणतो त्यांचं, पण त्याचं कोणी समुद्राचं पाणी घेतं का तीर्थ म्हणून? नाही घेत. पण असं पण आहे की समुद्रात स्नान केलं तर सर्व नद्यांच्या स्नानाचं पुण्य आपल्याला मिळतं. नर्मदा म्हणाली, तू कशाला चिंता करतो, तू शिवाचं पूजन कर. तो म्हणे, माते माझ्यासाठी तूच शिव आहेस, कारण त्याची कन्या आहे तू, तुझ्यामुळे माझे सगळे दोष नाहीसे होतील, मीच तीर्थरूप होईन. जसा परिसाचा स्पर्श झाला की सोनं जसं लोखंड जसं सोनं बनतं तसं माझं होईल म्हणून त्याने सांगितलं. आणि मग बघा, म्हणजे तेव्हा पण ह्यात आता हे तत्वज्ञान नाही विज्ञान सांगितलेलं आहे की माझं पाण्याचं सूर्यामुळं बाष्प होईल, मग त्याचं मेघात रूपांतर होईल. म्हणजे हे आपल्या पूर्वजांना खूप आधी माहीत होतं, याने तरी नंतर काढलं. मेघ येतात, पाऊस पडतो, ठीक आहे, पण ते समुद्राच्या पाण्यापासूनच बाष्पीभवन होऊन होतं असं माहीत होतं का? पण आपल्या पुराणामध्ये त्याचा उल्लेख आहे. आणि मग ते पृथ्वीवर परत तुझ्या रूपाने सगळीकडे पाऊस पडेल, सगळीकडे धनधान्य होईल, सुजलाम सुफलाम होईल, असं सगळं सांगितलं. मग भगवान शंकराची उपासना केली त्यांनी. आणि तिथं त्या पाण्यामध्ये जिथं नर्मदा आणि समुद्र यांचा जिथं संगम आहे तिथं आतमध्ये कुठेतरी लोटेश्वर नावाचं तीर्थ आहे. कदाचित पूर्वी ते दिसत असेल, पण आता ते पाण्यामध्ये आहे, ते प्रगट होत नाही, दिसत नाही. अशा रीतीने इथे लोटेश्वर तीर्थनामक अध्याय समाप्त झालेला आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 95 आहे हंसेश्वर तीर्थ. श्री मार्कंडे म्हणतात, राजन, कश्यप कुळातील दाक्षायणी पुत्र हंस याने उग्र तप करून महादेवाचे वाहन बनण्याचे वरदान मिळवून घेतले. ब्रह्मदेवाचे वाहन बनण्याचे मिळवून घेतले. आता ब्रह्मदेवाचं हंस कोणाकोणाचं वाहन आहे बघा. ब्रह्मदेवाचं वाहन हंस आहे, सरस्वतीचं वाहन हंस आहे, तिचं तर हेच आहे, हंसवाहिनी सरस्वतीच्या पदकमली रमते, म्हणजे तिचा हंस आहे. आणि अजून कार्तिक स्वामी पण हंसावरती बसून येतो, असे तिघांचा हंस आहे. एकदा ब्रह्मदेवाने त्याचे स्मरण केल्यावर तो तेथे आला नाही. ते पाहून त्यांचा शाप दिला. शापाच्या परिहारार्थ हंसाने नर्मदा काठी येऊन खूप तपश्चर्या केली. हंस म्हणाला, माते, मी अति अजाण आहे, मी तुझे गुणवर्णन करण्यास असमर्थ आहे. तू ब्रह्मादी मुनींनाही वंद्य आहेस. मी तर एक पक्षी असून माझ्या वाणीने तुझे मी काय वर्णन करणार. मग आता हा कोण होता मुळात? कश्यप ऋषींपासूनच सगळे आहे ना, म्हणजे ज्याला कुणाला आपलं गोत्र माहीत नाही त्यांना कश्यप गोत्र सांगायचं असतं. कारण कश्यपांच्याच तीन भार्या, दिती, आदिती आणि दनू. दितीपासून दानव, आदितीपासून देव, दितीपासून राक्षस आणि दनूपासून दानव. त्यामुळे ज्याला आपलं गोत्र माहीत नसतं त्यांना आपलं ज्यावेळी का आपण पुण्यवाचन बसतो किंवा देवाचं करतो तेव्हा कश्यप गोत्र सांगायचं असतं. मग त्यांचाच हा मुलगा दाक्षायणीपासून झालेला पुत्र आहे हंस. मग त्याने ही तपश्चर्या केली, ब्रह्मदेवाचं वाहन बनला. एकदा ब्रह्मदेवाने बोलावलं पण तो गेला नाही वेळेमध्ये, मग त्याला शाप दिला. मग तो नर्मदेच्या काठी आला, त्याने तप केलं तिथं. तो म्हणला, माते, इथं देवदेवतांनी मुनींनी तप केलं, मी तर साधा पक्षी, मी तुझं काय वर्णन करणार.
तुझी स्तुती करताना वेद, अग्नी, शेष हे देखील थकून जातात आणि मी तर तुझ्या गुणाचे वर्णन केलेले म्हणजे तरी तुझ्या गुणाचे वर्णन संपत नाही. तू सर्वांना भवसागरातून, संसार सागरातून तारणारी अशी संसार तारिणी आहेस. म्हणून त्याने रुद्राचे पूजन केले. फलस्वरूप तो शापमुक्त होऊन दिव्यहंस बनून पुन्हा सत्यलोकात ब्रह्मदेवांची सेवा करण्यासाठी गेला. म्हणून त्याच्या नावाने हंसेश्वर लिंग जगत कल्याणार्थ निर्माण येथे केलेले आहे. येथे तप करणाऱ्यास उत्तम गती प्राप्त होते. असा हा हंसेश्वर तीर्थ नावाचा महिमा येथे समाप्त. हा अध्याय पूर्ण. नर्मदे हर. त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. अध्याय 96, जाबालेश्वर तीर्थ महात्म्य. श्री मार्कंडेय म्हणाले, राजन, तुला जाबाला सिद्धी प्राप्त होऊन त्याचा दोष नर्मदेने कसा घालवला व त्यांना ब्रह्मज्ञानी कसे बनविले ते मी सांगतो. युधिष्ठिर म्हणाला, भगवन, ही कथा मला आपण सविस्तर सांगावी. ते कशामुळे अपवित्र झाले होते? त्यांनी कोणते साधन केल्याने ब्रह्मज्ञानास शुचिता प्राप्त केली? राजन, जाबाल 5 वर्षाचे झाले होते. त्यांना उपनयनादी संस्कार आणि इतर कोणतेच संस्कार त्यांच्यावर झाले नव्हते. एकदा ते अरण्यात फिरत असताना लोमकेश ऋषींच्या गुरुकुलात पोहोचले. तेथील विद्यार्थ्यांनी गुरूंनी दिलेले पाठ म्हणत असताना त्यांनी ऐकले. ते पाहून आपणही शिकावे व गुरुच्या सानिध्यात राहावे अशी त्याला इच्छा होऊ लागली. कुतूहलाने तो दररोज 8-8 तास उभा राहून पाठ ऐकत असे. एक दिवस लोमकेश ऋषींच्या जवळ जाऊन नमस्कार घातला आणि म्हणाला, मला आपल्या गुरुकुलात विद्या घेण्याची परवानगी द्यावी. आचार्यांनी त्याची तळमळ, विद्या ग्रहण करताना गुरुप्रती असणारी निष्ठा, चिकाटी, सहनशीलता, महत्त्वाकांक्षा, आदर्श, ध्येयवाद याच्याकडे असलेले गुण पाहिले. अशा गुणी बाळास पाहून त्याला शिष्यत्व प्रदान करण्याची इच्छा आचार्यांना झाली. आचार्यांनी त्याला त्याचे नाव, पित्याचे नाव, गोत्र विचारले. त्याने स्वतःचे नाव सांगितले, पण त्याला आपल्या पित्याचे नाव आणि गोत्र काही सांगता आले नाही. त्यावर तो म्हणाला, माझ्या आईला विचारून वडिलांचे नाव आणि गोत्र सांगतो. आता या कथेमध्ये जरी काही असेल विचित्र विक्षिप्त, तरी त्या काळामध्ये ते विद्यादान वगैरे आणि विद्या घेणे हे ब्राह्मण या वर्गाला सोपवलेलं होतं, इतरांना ते काम दिलेलं नव्हतं. त्यामुळे त्यातून गैरअर्थ न काढता पुराण आहे त्या पद्धतीनेच आपण श्रद्धेने श्रवण करावं. आचार्यांनी ते मान्य केले. घरी येऊन त्याने आपल्या पित्याचे नाव आणि गोत्र विचारले. तेव्हा त्याची आई जाबाली म्हणाली, अरे तुला कोणी विचारले? त्याने आचार्यांचे नाव सांगून आपली ज्ञानाची इच्छा आईसमोर कथन केले.
तिला या गोष्टीचा खूप आनंद झाला, पण पित्याचे नाव आणि गोत्र सांगण्याविषयी तिच्या मनामध्ये संकोच येऊ लागला. बराच विचार करून पुत्र कल्याणार्थ त्याच्यासमोर तो विषय ठेवला. राजन, ही जाबाली दासी होती. तिने आपल्या मुलास तेच सांगितले की मी दासी असल्यामुळे अनेकांच्या घरी राहिले. कोणत्या पुरुषाची सेवा करताना तू उत्पन्न झालास हे मला माहीत नाही. हेच कथन जाबालाने आचार्यांना सांगितले. हे कथन त्याने सर्व मुलांसमोर केले. मग ते बिचारे लहान 8 वर्षाचं पोर, त्याला काही कळतही नसेल ते. खाली मान घालून काय मुले हसू लागली. पण आचार्यांनी त्याकडे दुर्लक्ष करून म्हणाले, बाळा, तू हे सत्य कथन माझ्यासमोर केलेस. तू लाजला नाहीस आणि असत्य बोलला नाहीस, त्या अर्थी तू ब्राह्मणच असला पाहिजेस. तेव्हा तुझ्या वडिलांचे नाव सत्यकाम, तर माझ्या गोत्रानेच तू ओळखला जाशील. मग लोमकेश ऋषींनी त्याचा व्रतबंध संस्कार केला. त्याने सत्य बोलला म्हणून सत्यकाम नाव. त्याला वेदमंत्र शिकवू लागले. त्या काळात मातेच्या नावावरून मुलाचे नामकरण होत असे. जसा कुंतीचा पुत्र कौंतेय, राधेचा पुत्र राधेय, तसा जाबालीचा हा जाबाल. मग तेव्हा मातृसत्ताक पद्धती होती. खरं तर कुठल्या पुरुषापासून काय निर्मिती झाली त्याला काही अर्थच नव्हता, तर ते आईच्या नावावरूनच त्या गोष्टी चालू होत्या. पण गांधार त्याचवेळी तेव्हा बापाच्या नावावरून मुलींची नावं होती, कारण पृथा कुंतीचं नाव आहे, तर त्याच्या वडिलांचं नाव तिच्या पृथ्वीवरूनच होतं काहीतरी. कुंतीभोज राजा होता म्हणून तिचं नाव कुंती पण आहे. हा जाबाल लोमकेश ऋषींच्या गुरुकुलात चिकाटीने वेदविद्या ग्रहण करू लागला. सर्व मित्र त्याची निंदा करत असत, हसून उपहास करत. त्या काळात पण अशी लोक होते बघा. त्याला बिनबापाचा म्हणून चिडवत असत, तरी त्याने आपली अध्ययन दक्षता विचलित होऊ दिली नाही. मात्र त्याचा भयंकर द्वेष करणारी आणि त्याला अग्राह्य ठरवणारी पुष्कळ मुले होती. त्यांनी आचार्यांना जाबालास हाकलून देण्याची विनंती केली. सर्वांची इच्छा जाणून त्यांनी जाबालाला 10,000 गायी दिल्या व 1 लाख गायी करून आणावयास सांगितले. आता सगळेच विरुद्ध उठल्यावर कसं असतं, बाजूनं असलं तरी काही करता येत नाही. बऱ्याच वेळा समोरचे माहीत असतात टवाळ आहेत, नालायक आहेत, छछोर आहेत, हा मुलगा सज्जन आहे, पण ज्या 10 विरुद्ध एक काही करू शकत नाही ना. मग त्यांनी त्याला 10,000 गायी दिल्या आणि सांगितलं ह्या 1 लाख गायी करून आण. हाही आज्ञाशीर सावंद्य मानून गुरुसेवेची मिळालेली संधी जाणून तो अति आनंदाने नर्मदा किनारी गेला. तेथे जाऊन नर्मदेच्या काठी तो गायी सांभाळू लागला. नित्य गायत्री जप, गोसेवा, नर्मदेचे स्नान, सन्निध आणि शिवपूजन, त्यामुळे त्याचे पुण्य वाढू लागले. झोप येऊ नये म्हणून तो केवळ कंद पानाची झाडाची पडलेली फळे आणि उष्ण काळामध्ये एक मूठ तीळ खाऊन राहत होता.
तो गायीची सेवा करत असे, त्यामुळे त्याचे पुण्य, त्या पुण्याने त्याच्या मुखावर तेजोवलय चमकू लागले. तो नित्य शिवास अशी प्रार्थना करी की गुरु आज्ञेचे पालन माझ्याकडून घडो, माझ्या गायींना श्वापदापासून कोणतीही इजा न हो. त्याच्या गायत्रीच्या साधनेमुळे त्या गायींच्या भोवती दिव्यशक्ती वलय निर्माण होत असत. त्यामुळे त्या वलयात येणारा प्रत्येक जीव त्याचा वैरभाव विसरून जात असे. ते श्वापद गायीबरोबर हर्षाने खेळत असे, पण म्हणजे गायींना इजा करत नसे. अशा कालपरतत्वे 10,000च्या 1 लाख गायी झाल्या. त्याने कधीही गायी न मोजता आपल्या सद्गुरूंचे हे कार्य आहे हे जाणून आपल्या आयुष्याचे सार्थक झाले व गुरुसेवा मिळाली यातच तो कृतार्थता मानत असे. या जाबालाच्या गुरुभक्तीचे आणि गोसेवेचे गुणगान देवदेवताही कौतुक करू लागले. गायीची संख्या पूर्ण होताच प्रत्यक्ष धर्म बैल रूपात येऊन जाबालास म्हणाला, हे स्वकर्मरत असणाऱ्या जाबाला, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुझी गुरुभक्ती धन्य आहे. त्याने दिलेले गोसेवेचे साधन प्राणापेक्षाही तू अधिक सांभाळलेस. तुझ्या गुरूंचा गोसंकल्प पूर्ण झाला तेव्हा तू गुरुदर्शनाला जाऊन तुझी ही सेवा त्यांच्या चरणी अर्पण कर. हे ऐकून त्याच्या डोळ्यातून आनंद अश्रू झरू लागले. आपण केलेली सेवा सद्गुरूंनी स्वीकारली. माझ्यासारख्या पापी, अधम, अजान, अपवित्र नतद्रष्टावर आपण कृपा करून ही सेवा देऊन मला तुम्ही स्वीकारले, यातच त्यांचे मोठे औदार्य आहे. या औदार्यास माझा साष्टांग प्रणिपात आहे, असे तो म्हणू लागला. त्या नर्मदेच्या काठी लिंगार्चन करून नर्मदेस नमस्कार केला व म्हणू लागला, माते, तुझ्या जलाने रसभरित झालेल्या वनस्पती, गवत आणि मोठ्या मोठ्या वाढलेल्या वृक्षाच्या खाली माझ्या गुरूंचे गोधन तू सांभाळलेस, त्यांना पुष्ट बनवलेस, तुझ्या मायेने त्यांचे रक्षण केले. त्यामुळे मी तुझे ऋण कोणत्याही जन्मात फेडू शकत नाही. मी तुझा आज्ञ बालक आहे. मी तुझा आज्ञ बालक आहे. तू सुरवर पूजित ब्रह्मादी ऋषींनी तुझी थोरवी गायली आहे, परंतु माझ्यासारख्या मूढाला तुझी स्तुती काय करता येणार? परंतु जे वेडेवाकडे मला काही बोलता आले ते मी बोललो, त्याचा तू स्वीकार कर. तुझे पूजन करणारे सर्व चराचर आहे. माझ्यासारख्या पातकी कुलगोत्राचा पत्ता नसणारा मी पतित तुझ्या चरणी इतके दिवस पडून राहिलो, तरीही तू मला दूर लोटले नाहीस, त्याच मायेने सांभाळलेस. या तुझ्या सर्वसमावेशक वात्सल्याला माझे कोटी कोटी प्रणाम आहेत. आपल्या बाळाच्या या स्तुतीने नर्मदा मैया रोमांचित झाली. तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू आणि गुणवान बालकाचा आपल्याला विरह होणार या कल्पनेने तिच्या भावनेने ओघळू लागले. म्हणून या मातेने क्षणार्धात कृपादृष्टीने त्याला संज्ञानी केले.
त्यास ब्रह्मज्ञानी बनवून त्रैलोक्यात सन्माननीय बनवले. पुढेच हे प्रसिद्ध असणारे सत्यकाम जाबाल महर्षी होत. म्हणजे बघा, जरी किती जातीपातीच्या नावाने शिव्या दिल्या आणि काय वाटेल ते केलं तरी जे लोकांना आहे तेवढी त्यांची योग्यता ते सगळे ऋषी आहेत. वाल्मिकी कोण आहे? तर रस्त्यावरती ते चोऱ्या माऱ्या करणारा, मरा मरा म्हणता म्हणता वाल्याचा वाल्मिकी झाला. आणि सगळे ऋषी बऱ्यापैकी इतर जातीचेच आहेत, ब्राह्मण ऋषी कमी आहेत, पण हे सगळे ऋषी तत्वाला पोचले म्हणून त्यांना ब्राह्मण म्हटलं जातं. आणि अशा रीतीने जाबालींचं सुद्धा बरंच मोठं नाव आहे, जाबालींचे ग्रंथ आहेत प्रसिद्ध. असे पावित्र्य आणि ज्ञानशक्ती मिळाल्याने ते जाबालेश्वर तीर्थ अतिपुण्यकारक समजले जाते. त्यांच्या नावानेच ते तीर्थ प्रसिद्ध आहे. त्या तीर्थात स्नान दान केल्याने ज्ञान वैराग्य भक्ती यांचा अंकुर साधकाच्या हृदयात उमलतो आहे. म्हणून भक्तिशास्त्रात या स्थानाचे महत्त्व विलक्षण आहे. येथे मनोभावे केलेले स्नान दान श्राद्ध तर्पण यांचे तत्काळ पुण्य मिळते. असा हा जाबालेश्वर तीर्थ नावाचा जो अध्याय आहे तो येथे सुफळ संपूर्ण झाला. एकंदरीत आता इथे 96 अध्याय समाप्त झालेले आहेत. हा अध्याय 96वा होता. नर्मदे हर.